नमस्कार मंडळी, मी विलास राठोड जालनाकर. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आज आपल्या सोयाबीनमध्ये कोळपणं चालू आहे मित्रांनो. तर त्या साईडनं त्या साईडनं गेलेत मित्रांनो ते. अशी झाली आता सोयाबीन, फक्त पावसाचीच वाट बघू लागलो मित्रांनो. या साईडनं गाडी लावली आपली, गाडी बैलही सोडले तिथं. तर बघा त्या साईडनं येऊ लागले तिकडं. तर लांबचं पट्टा आहे जरा, लांबणीचं रान आहे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर ह्या साईडनं आलेत आता आपला बाळू आहे, त्याच्यानंतर शेष भाऊ,
राहुल,
राहुल, आपलं रामरावचं राहुल. असं चालू आहे त्यांचं कोळपणं. रानामध्ये एकदम फ्रेश वाटतंय मित्रांनो. कसं वातावरण वाटू लागलं एकदम झकास. त्या साईडनं आपल्या शेजाऱ्याचं ऊस आहे मित्रांनो, आदुळे शिनखेडकर. तर मला गावाकडे जायचं आहे मित्रांनो, तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर घरी आलोय मित्रांनो मी आता. तर थोडं पावसाचं वातावरण बी झालंय बघा आता. पाठीमागून जरा आभाळ येऊ लागलंय मित्रांनो. तर पाऊस यायलाच पाहिजे मित्रांनो. तर बघायला बाबी घरीच आहे बघा. तर या साईडनं आता चहा घ्या घेतोय मित्रांनो. तर आज उपवास धरली पा आपली आषाढी एकादश. बाबीनी धरली का? होय बाबी, धरली तुम्ही? तर बाबीने बी एकादश धरली आज. तर चहा घेतोय मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर पाऊस चालू झाले मित्रांनो आता. तर हे बघा, पाऊस चालू झालं की वारा सुटते मित्रांनो, वारा बी भरपूर आहे त्याच्यामध्ये. थोडं बारीक हे झडगावानीच वातावरण झाले समजा. तर ह्या साईडनं भरपूर आभाळ झाले मित्रांनो आज. असं झालंय वातावरण आज. आहे का इतकी वारा सुटायला नाही पाहिजे. तर आमचं बाबी या साईडनं. बाबी पाऊस येतोय का आज? आता जोरदार चालू झालंय मित्रांनो पाणी, बघा जबरदस्त चालू झालंय आता. वारा कमी झाली आता, तर चांगलं चालू झालंय बा.
बघा पुढच्या साईडने बी चांगलं चालू झाले आता. असं अर्धा घंटा जरी पडलंय ना मित्रांनो तरी बी चांगलं होईल जरा. आपली गाडी बाहेरच राहिली भाऊ, लगेच सरकीला खत द्यायचंच काम राहिलं मग. तर मित्रांनो या साईडनं बघा भरपूर आबाळ आलाय या साईडनं, एकदम काळं भूर आबाळ आलंय मित्रांनो. तर असं आहे मित्रांनो गावाचा नजारा. या साईडनं खूप जोरदार पाऊस चालू आहे, जवळ आहे आपल्यापासून. आमच्या चिंटू तिकडं जेवण चालू आहे बघा. तर आम्हाला तर उपवासच आहे आज. तर चिंटू चालू आहे. कशाची चालू आहे पिंटू भाजी?
हं?
कशाची?
एकदा.
<laughs> वरण आहे का फिका?
हम्म.
आज सुट्टी होती का तुम्हाला?
हम्म.
इकडून आपले पालू शेट आले तर क्रिकेट खेळून खेळायला. बोला पालू शेट.
नमस्कार मंडळी, तर तुमच्याकडे वातावरण कसं आहे आम्हाला कमेंट करून सांगा. तर मी आता क्रिकेट खेळून आलेलो आहे. तर आमचं वातावरण पाहू शकता तुम्ही सगळं. तर तुमच्याकडं कसं पाऊस आहे? आमच्याकडं थोडं बी पाऊस नाही झालं आहे. आमची शेती लई ही झाली आहे कोरडी.
पाऊस पाणी पाहिजे ना का?
हा, पाऊस पाणी पाहिजे.
आणि रात्री वाढदिवसाला का म्हणून आला तू?
नाही आलो मी,
हां, झोपलो होता का?
झोपलो होतो.
तर असं गावाचं वातावरण आहे मित्रांनो. तर पालू शेट आपलं शाळेमध्ये जाते. कितीमध्ये पालू शेट?
पाचवीमध्ये.
पाचवीमध्ये. तर हुशार पोरगे जरा शाळेमध्ये. तर पुढं चालून काय व्हायचं काय व्हायचं हां,
मला का मला हे P S I.
P S I होणारे. तिकडं पहा ना गँग कशी बसली, कलेक्टर होणारी गँग. तर असं आहे मित्रांनो गावाचं वातावरण.
जबरदस्त वातावरण आहे एकदम. ह्या साईडनं हे आपलं घर आहे मित्रांनो, आणि हे चुलीसाठी शेड टाकलं आहे आपण या साईडनं. तर असे गावाकडचं वातावरण आज जरा चार वाजताच पाऊस आला तर पाऊस कमी झाला आहे मित्रांनो, पण रानामधून लोक घरी आलेत. तर पालू शेठ बी शाळेमध्ये गेलं, आज सुट्टी आहे नाही का?
हा.
आणि उपवास आहे का आज?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आज गावाला आपले पवन सेठ आलेत बा, पुण्याला राहते ते. कुठं राहतात?
Sir Pune Kalewadi.
काळेवाडीमध्ये राहते. तर आषाढी एकादशी निमित्त आले पाती.
हाय गाईस, सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि शंभर टक्के लाईक करा.
ओके, धन्यवाद. इकडं तर बघितलंय आपण पालू शेटला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळी सकाळीच पाऊस चालू झाले मित्रांनो, असं झडगवानी थोडं बारीक आहे पण येऊ लागले बघा. तर मी जॉगिंगसाठी बी आलतो, तर जरा दाट पडायला पाहिजे मित्रांनो. तर कालपासून आभाळ होऊ लागले, पाऊस बी थोडं आलते काल, पण काही दम नाही पाण्यामध्ये. तर आज बघू, आज आज सकाळूनच एकदम गाळ आभाळ झाले मित्रांनो. तर बघू आता. तर पुढचा ब्लॉग आज कंटिन्यू करू आता. ह्या पूर्वच्या साईडनं एकदम गाळ आभाळ झाले आणि पाठीमागून बी तसं झाले मित्रांनो. आज काय झडगाचं वातावरण दिसतंय, आज झडगं तरी लागायला पाहिजे. तर तर मित्रांनो आमचं जरा गॅस संपलंय, जरा चुलीवरच सकाळचं चालू आहे आमचं जेवण, स्वयंपाक आज चुलीवरच चालू आहे आमचं. तर दुपारून भरून आणावं लागेल हे गॅस, तर संपलं जरा. आज काल शनिवारी संपलं ते, पण काल रविवार बी होतं आणि एकादश बी होती. तर आज आणू भरून. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर आम्हाला गॅस भरायला जायचं आहे आता. तर गॅस खोललं इकडं, गॅसची टाकी. तर कुंभार पिंपळावर जावं लागेल आता. तर आता निघालो आहे मित्रांनो पिंपळावला. तर युवराज सिंग बी टाकी गोणीमध्ये टाकले पा. तर थंडी आहे मित्रांनो, थोडं पाऊस बी चालू आहे, त्याच्यामुळं जरा स्वेटर घातलं आहे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आलो इथं एजन्सीवर, या साईडने युवराज सिंग चाललं आहे तिथं. तर हे गॅसची एजन्सी मित्रांनो, तर आपलं गॅस तिथं ठेवलं आहे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर झालं आहे आमचं समजा तिथलं आठशे ऐंशी रुपये लागलेत बघा आम्हाला. तर ह्या साईडनं गोडाम आहे बा.
उद्या गावात येणार होते का? तर झालंय मित्रांनो, आता निघतोय गावाकडं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर पिंपळाच्या बाहेर आलोय मित्रांनो. तर ही आता नवीन शाळा झाली आहे बघा, दत्ताभाऊ कंटोलेची. तर ह्या साईडनं त्याचं बॅनर बी लागलं आहे बघा. ह्या वर्षी नवीन झाली आहे बघा. तर एकदम खूप चांगली आहे मित्रांनो. तर हे अंबड कुंभार पिंपळगाव रोड मित्रांनो. तर गावाकडे निघतोय आता, पुढचं ब्लॉग बघत राहा. तर कुंभार पिंपळावून आलोय मित्रांनो. तर आज फवाऱ्यावानीच पाणी चालू आहे पहा. त्याच्यामध्ये इतकं जोर नाही, पण थोडी थंडी बी वाजू लागली बघा. थंडी त्याच्यामुळं आज स्वेटरच घाललं आहे मित्रांनो. तर आता चहा घ्या घेऊ. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आमचं युवराज चालले आता कारखान्यावर पाणी आणायला. तर जारचं पाणी आणू लागले पहा त्या साईडनं छोटी. तर आज वातावरण फ्रेश आहे मित्रांनो. पंढरपूरहून दिंडी आली बघा. कस का झालं प्रवास? चांगलं झालं प्रवास त्यांचं. आत्ता पोहोचलेत ते, काल एकादश होती तर आज आलेत घरी. हां ठीक आहे. तर वातावरण एकदम शांत आहे मित्रांनो. आज थोडं पाणी पडलं होतं. एक आपली काळी मैना. तर आता चार वाजलेत पहा. तर रानामध्ये चाललोय मित्रांनो. ह्या साईडनं बाबी बी येऊ लागले माझ्यासोबत. बाबी येणार आहे संग. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानात आलोय मित्रांनो. तर ह्या साईडनं आमचं बाबी बाबी बी सोबत आलंय बघा. तर मित्रांनो बघा सरकी आपली अस अशी झाली आता. तर तूर बी चांगली झाली बघा.
तुम्हाला सारखी मस्त बड्डी बड्डी
ते हरणामुळंच यावं लागतंय मित्रांनो. तर हरणं परेशान करते जरा. तर पाणी पडायला पाहिजे फक्त. पाणी जर पडलं ना तर खत गीत द्यायला जमते.
व्हिडिओ काढले का जाणार
तर असे मित्रांनो गावाकडचं वातावरण. तर आता संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत आता थांबावं लागेल मित्रांनो इथं. तर कसं कसं वाटतंय मित्रांनो रानातलं वातावरण मित्रांनो.
ही सारखी आधार कार्ड मला
तर आम्ही व्हिडिओसाठी भरपूर कष्ट घेतोय मित्रांनो. जरा सपोर्ट बी करायला पाहिजे, जरा शेअर करा. सबस्क्राईब जर झालेत आपले पाच हजारच्या पुढे गेले तर, पण आता जरा यूज भेटत नाही मित्रांनो.
फॉलो करा.
तर यूजसाठी जरा शेअर करा.
तर हे मित्रांनो, हे पांढरं काय निघू लागले ते कमेंट करून सांगा. भरपूर निघालेत बा रानामध्ये. हे तर लईच मोठं आहे मित्रांनो. ह्या साईडनं बघा काय आहे ते, काय मेळ लागत नाही.
लगे फुटबॉल.
<laughs> बाबीने फोडलं एकाला. इकडे फोड बरोबर एक. काय आहे बघू आपण. हम्म, काय मेळ नाही त्याचं. हां, लईच निघालेत. तर काय निघालं मित्रांनो त्या साईडने बी आहे का, भरपूर आहेत त्या साईडने बी. ह्या दोन दिवसामध्ये निघाले ते. काय ते काय मेळ लागत नाही. आधी नव्हतं हे रानामध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि पाऊस बी थोडं एक्स्ट्रा चालू झाले पा. तर बाबीला थंडी बी वाजू लागली. आता गावाकडे निघतोय. तर अ, कालपासून ब्लॉग आहे मित्रांनो आपलं. तर ब्लॉग कसं वाटतंय मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.